डोंबिवलीत नांदिवली येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट सेवादल जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळेस उद्घाटक श्री अनुराग दीपक राष्ट्रीय सेवादल अध्यक्ष, त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेंद्र लावंघरे सेवादल प्रदेशाध्यक्ष, प्रमुख अतिथी प्रमोद हिंदूराव आनंद परांजपे हे सुद्धा उपस्थित होते. सुरेखा पेडणेकर, लतीफ तांबोळी, हेमंत सालदुरकर, शिवाजीराव बनकर, त्यानंतर पारसनाथ तिवारी, हिराताई पवार, प्रमोद साळवे, सुनील काळे, उत्तम जैन, रवी बरवस्ते, रवी काटकर, आनंद हर्डीकर, त्याचप्रमाणे वर्गीस म्हात्रे, एकनाथ पाटील, ब्रह्मा माळी, विक्रांत शिंदे, संदीप माने, प्रकाश कदम. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे निमंत्रक जनार्दन दिगंबर गुरव, महाराष्ट्र प्रदेश सेवादल उपाध्यक्ष, सो माया जनार्दन गुरव, कल्याण ग्रामीण विधानसभा उपाध्यक्ष हेही या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. आज सर्वसामान्य डोंबिवलीकरांच्या अनेक समस्यांना तोंड देण्यासाठी नागरिक जे आहेत ते प्रयत्न करीत असतानाच कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे लोकांना दिलासा देणार आहे व प्रत्येक त्यांच्या समस्यांसाठी राष्ट्रवादी सेवादल कार्यरत राहील असं मान्यवरांनी सांगितलं. त्याच दरम्यान आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून इथे जास्तीत जास्त जनसामान्यांची कामं जे आहे ते आपण करणार आहोत असे यावेळेस पदाधिकाऱ्यांनी सांगितले. Bureau report, Dombivli fast.
Congress party घराघरात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वार्डावार्डात या संकल्पनेतून आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय आप्पासाहेब यांच्या पाठिंब्याने आम्ही आज या सर्व कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील प्रशासनाचे मागील 5 वर्ष निवडणुका झाल्या नाही आहेत, तर प्रशासक आहेत तर नागरिकांना कोणत्या सुविधा मिळत नाही आहेत, सर्व नागरिक वंचित, सर्व सुविधांपासून वंचित आहेत. या सुविधा कशा सुटल्या जातील, नागरिकांचे प्रश्न कसे सुटले जातील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील किंवा युवकांचे असतील, रोजगाराचे विषय असतील. आता नवीन शाळा चालू झाली आहेत, रस्त्यात खूप ठिकाणी मोठे मोठे खड्डे आहेत, काही ठिकाणी आता रस्त्याची कामं चालू आहेत, त्या ठिकाणी बरेचसे जे समस्या आहेत त्याचा दूर करता येतील. नागरिकांना ज्या काही शासकीय दाखले असतील, शासकीय गोष्टीमध्ये पुरावा पाठपुरावा असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नागरिकांची समस्या या ठिकाणी कार्यालयात उभे राहून बसून नक्की सोडवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करू.
प्रथम सगळ्यांचा नमस्कार माझा. आणि आज इथे उपस्थित बहुसंख्येने उपस्थित आले आणि खास करून दिल्लीवरून पाहुणे आले त्यांचाही मी मनापासून स्वागत करतोय. आणि खास करून आज आमच्या इथं जिल्हाध्यक्ष आमचे आप्पा शिंदे हे आता नाही आहेत, मिटिंगला गोव्याला गेले, त्यांचा मी फार आभारी आहे. कारण एक असे आमचे जिल्हाध्यक्ष आहेत की त्यांचा म्हणजे सगळा आशीर्वाद त्यांच्या सगळ्यांवर आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने आज आम्ही इथे या बाजारात आलेलो आहेत. आप्पा म्हणजे राष्ट्रवादी आणि आप्पा म्हणजे एकंदरीत कामाचं समाजसेवा करत आमचं ठरलेलं आहे आणि जनतेचं कसं भलं करता येईल त्याच्यामध्ये मी एक रिटायर झाल्यानंतर माझं असं आहे मत आहे की जे तरुण मुलांना, 10वी ते 12वीच्या मुलांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यांना जे ITIचं जे ट्रेनिंग आहे ते त्यांना फुकट मिळालं पाहिजे. सर्वसामान्य जी जनता आहे ती त्यांना समाज कल्याणमधून काही गोष्टी कळत नाही आहेत आणि त्या तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम हे माध्यम आम्ही आहोत. कारण काही गोष्टी ज्या आहेत त्या इथे आम्ही आल्यानंतर पाहतो की आम्हाला आधार कार्ड आमचं नाही अपडेट होते, आमचं रेशन कार्डचा प्रॉब्लेम आहे, हे गटात म्हणजे असे बरेचसे अडचणी आहेत आणि त्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न आमचे विधानसभा अध्यक्ष आहेत ते आहेत, आमच्यासोबत शहर अध्यक्ष जोशी साहेब आहेत, तालुका अध्यक्ष, युवा तालुका अध्यक्ष तुषार आहे, युवा तालुका, तर या सगळ्यांच्या मदतीने काम करायचा मी प्रयत्न करेन. बस एवढंच मी सांगेल.
आमच्या अखिल भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार, सेवा दलाचे अध्यक्ष आमचे अनुराग दीपक यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये एक सेवा दलाची संघटना बांधण्याचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे. आणि जी प्रत्येक गावामध्ये गाव तिथं राष्ट्रवादी सेवा दलाची शाखा असा आमचा उपक्रम आहे, आम्ही या ठिकाणी आकारणार आहोत. प्रत्येक वार्डामध्ये एक शाखा, प्रत्येक वार्डामध्ये आम्ही 10 कार्यकर्ते या ठिकाणी तयार करणार आहोत आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली पुढील काळामध्ये अजितदादा मुख्यमंत्री होण्यासाठी हे सेवा दलाच्या माध्यमातून आम्ही काम करणार आहोत.
मुझे बहुत खुशी हुई है कि यहाँ कार्यालय का उद्घाटन हुआ. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सेवा दल के जो हमारे महाराष्ट्र के उपाध्यक्ष हैं और मेरे को बेहद खुशी है कि वो इतना अच्छा काम कर रहे हैं. अगर इस तरीके से कार्यालय जनसंपर्क कार्यालय का उद्घाटन हुआ है जिसमें जनता की समस्या का समाधान हो, और हम ये चाहते हैं कि पार्टी एनसीपी पार्टी के बैनर तले हम सब लोग मिलकर इस पूरे राष्ट्र के अंदर काम कर रहे हैं और वो काम का श्रेय जो जाता है वो हमारे राष्ट्रीय अध्यक्ष अजीत दादा को जाता है. हम आने वाले समय में अपने राष्ट्रीय अध्यक्ष को एक राष्ट्र एक नए निर्माण के लिए, भारत के नए निर्माण के लिए एक भावी मुख्यमंत्री के रूप में हम उन्हें देखना चाहते हैं और ये हमारी इच्छा बहुत जल्दी पूरी होगी और हमारे जो राष्ट्रीय अध्यक्ष हैं अजीत दादा पवार इस महाराष्ट्र के मुख्यमंत्री बनेंगे.